आज या व्हिडिओमध्ये उपवासाच्या फराळासाठी बटाट्याचा किस करणार आहे. आता तो खीस कशा प्रकारे करायचा ते पाहूया. बटाट्याचा खीस करण्यासाठी मी हे 4 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी 4 ते 5 वेळा स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेणार आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या बटाट्यांच्या आता मी साली काढून घेत आहे. बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. साल काढलेले बटाटे पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण साल काढताना सालीची माती किंवा थोडासा काळपटपणा जरी आपल्या या बटाट्याला लागलेला असेल तर त्यामुळे किस काळा होतो, म्हणून पुन्हा एकदा हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बटाटे मी या किसणीवर त्याचा खीस करून घेणार आहे. एक बटाटा खिसून झालेला आहे. हा खीस मी लगेच पाण्यात टाकणार आहे, कारण खीस पाण्यात नाही टाकला तर तो लगेच लाल होतो, आपला खीस पांढरा शुभ्र होत नाही. म्हणून जसजसे बटाटे खिसले जातील तसतसे ते पाण्यात टाकायचे. उरलेले तीनही बटाटे खिसून झालेले आहेत. आता हे बटाटे मी या बटाट्याचा खीस मी पाण्यात टाकत आहे. हा बटाट्याचा खीस चांगला व्यवस्थित 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि याच्यावर जे स्टार्च असतं ते सगळं काढून टाकायचं, म्हणजे असा मोकळा मोकळा बटाट्याचा खीस तयार होतो. बटाट्याचा खीस जर धुवून नाही घेतला तर तो चिकट होतो, म्हणून बटाट्याचा खीस धुणे आवश्यक आहे. एक वेळा बटाट्याचा खीस या पाण्यात धुवून घेतलेला आहे, तर पाणी किती दुधाळ रंगाचं झालेलं आहे पहा, पिवळट रंगाचं झालेलं आहे आणि त्यामुळे आपला खीससुद्धा पिवळट रंगाचाच होतो. खीससुद्धा किती पांढरा शुभ्र आणि मोकळा मोकळा झालेला आहे पहा. अजून एकदा मी स्वच्छ पाण्यातून ह्या बटाट्याचा खीस धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्यात हा खीस व्यवस्थित चोळून धुवून घ्यायचा आणि असा पिळून घ्यायचा, याच्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. दुसऱ्यांदा हा खीस धुवून घेतल्यावर किती स्वच्छ आणि मोकळा मोकळा झालेला आहे पहा. आता आपण हा खीस फोडणीला टाकूया.
गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूपसुद्धा टाकू शकता. शेंगदाण्याचं तेल आहे म्हणून मी हे शेंगदाण्याचं तेल टाक. तेल गरम झालेलं आहे. फोडणीसाठी मी जिरे टाकत आहे. फोडणी तडतडलेली आहे. या मी ठेचून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकत आहे. फोडणी चांगली तडतडलेली आहे. आता आपला हा बटाट्याचा किस मी टाकत आहे. सर्व बटाट्याचा किस टाकून झालेला आहे. सर्व बटाट्याचा किस टाकून झालेला आहे. आता तो व्यवस्थित हलवून घेत आहे. बटाट्याच्या किसाला आता वाफ आलेली आहे. मी चवीसाठी मीठ टाकत आहे. शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकत आहे. बटाट्याच्या किसामध्ये जाडसर कूटच छान लागतं. बारीक कूट जर टाकलं तर किस चांगलं लागत नाही, म्हणून भाजून घेऊन शेंगदाणे जाडसर करून घ्यायचे आणि ते या बटाट्याच्या किसामध्ये टाकायचे. किस मी पुन्हा व्यवस्थित हलवून घेते. सर्व किस व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. एक चांगली वाफसुद्धा आलेली आहे. तुम्हाला आवडत असेल, तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर वापरत असाल तर कोथिंबीरसुद्धा थोडीशी टाकायची. आपला किस तयार झालेला आहे. आता मी तो काढून घेते. अशा पद्धतीने केलेला बटाट्याचा किस अतिशय चवदार लागतो. पांढरा शुभ्र आणि मोकळा फडफडीत होतो. प्रत्येक उपवासाला आपल्याला साबुदाण्याची खिचडी नकोशी वाटते. अशा वेळी बटाट्याचा किस कोणत्याही उपवासासाठी आपण करून खाऊ शकतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हीसुद्धा एकदा याच पद्धतीने बटाट्याचा किस अवश्य करून पहा. धन्यवाद.